क्षेपकाच्या वापराची परवानगी द्या या मागणीसाठी चोवीस दर्ग्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. न्यायालयाकडून दर्ग्याच्या याचिकेची दखल घेण्यात आली आहे. तसंच या संदर्भात सरकारला भूमिका स्पष्ट करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. मुंबईसारख्या शहरात नमाज पढण्यासाठी समुदायातील नागरिकांना पाचारण करावं लागतं आणि अशावेळी ध्वनिक्षेपकाचा वापर करणं गरजेचं असल्याचं मुस्लिम याचिकाकर्त्यांनी म्हटलं आहे. मुंबईतल्या दादरच्या कबूतरखाना परिसरात पोलिसांचा बंदोबस्त वाढवलाय, तर पालिकेकडून सुद्धा परिसरात पथकं तैनात करण्यात आले आहेत. दोन दिवसांपूर्वी जैन समाजानं ताडपत्री फाडत दाणे टाकले होते आणि यानंतर मोठा गोंधळ झाला होता. याच दृष्टीनं आता पालिका आणि पोलीस प्रशासन हे सतर्क झालंय आणि कोर्टाच्या नियमांचं पालन करण्यासाठी आता गस्त वाढवली आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
मुंबई उच्च न्यायालयाने काल मुंबईतील कबूतरखान्यांसंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय दिला. तो निर्णय म्हणजे की कबूतरखान्यांमध्ये तुम्ही खाद्य टाकू शकत नाही, खाणं आणि पिणं टाकण्यास तुम्हाला कबूतरखान्यांमध्ये सक्त मनाई आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर जे मुंबईमधील एकावन्न कबूतरखाने आहेत त्या एकावन्न कबूतरखान्यांसाठी हा निर्णय लागू आहे. आपण इथे पाहतोय की मुंबई महानगरपालिकेने काही कर लोक देखील इथे खरं तर नेमली आहेत. ती लोक यासाठी आहेत की जर एखादा कबूतर चुकून या कबूतरखान्याच्या बाहेर म्हणजेच रस्त्यावर आला, जर तो आजारी असेल तर ती लोक त्यांना उचलून आतमध्ये ठेवतात आणि जी लोक इथे कबुतरांना खाद्य टाकतील त्यांच्यावरती देखील ते कारवाई करू शकतात. खरं तर उच्च न्यायालयाने असं देखील सांगितलं आहे की मुंबई उच्च न्यायालयाचा च्या निकालाचा अवमान कोणीही करू शकत नाहीये. या निकालानंतर कबूतरखाना परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणामध्ये तैनात करण्यात आला आहे. ठिकठिकाणी इथे पोलीस जे आहेत ते नेमण्यात आले आहेत. त्यामुळे जे मुंबईतील एकावन्न कबूतरखाने आहेत त्या सर्वच कबूतरखान्यांवर अशी जी बंदी आहे खाणं पिणं टाकण्याची ती घालण्यात आली आहे. आणि येत्या बुधवारी पुन्हा एकदा निकाल आहे, जी समिती गठीत करायला सांगितली आहे त्या समितीचा अहवाल वाचून, समितीचा अहवाल जाणून घेऊन उच्च न्यायालय जो काही निर्णय आहे तो देणार आहे. त्यामुळे कबूतरखान्यांचं भवितव्य हे बुधवारी निश्चित होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.